हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, बरेच दिवस झाले आपले मोठे लाँग व्हिडिओ आलेले नव्हते आणि मी शॉर्ट व्हिडिओमध्येच बरंच काही काही तुम्हाला ब्लाऊज डिझाईन वगैरे, ब्लाऊज कसा शिवला ते सगळं तुम्हाला दाखवत होते. पण मोठे व्हिडिओ काही येत नव्हते, कारण लग्नाचं सीझन आहे, कामं भरपूर आहेत आणि बऱ्याच अडचणी पण येत आहेत कामं करण्यासाठी. आजकाल पाऊस पण येतो आहे आणि लाईट पण जाते आहे, त्यासाठी पण बरेच कामं पुढं मागं ढकलतात. तर मग इथं पहा, अशा पद्धतीचा ब्लाऊज मी पूर्ण स्टिच केलेला आहे. आरीवर्क हँडवर्क ब्लाऊज आहे. हे आरीवर्क पूर्ण हाताने करून घेतलं आहे अगोदर आणि त्यानंतर हा ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. तर फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, आरीवर्कची सुद्धा फिनिशिंग पाहू शकता, किती सुंदर आणि किती छान आहे. आणि ब्लाऊजची स्टिचिंगचे सुद्धा पाहू शकता, अगदी कटोकट ब्लाऊज हा पूर्ण आरीवर्कमध्ये सुंदर असा स्टिच केलेला आहे आणि खूप छान पद्धतीने हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. आणि हा ब्लाऊजचा काही व्हिडिओ मी जास्त काही बनवलेला नव्हता स्टिच करताना किंवा कटिंग वगैरे करताना. तर ह्याच मापाचा ना अजून एक ब्लाऊज मला स्टिच करायचा आहे. हा ब्लाऊज आहे हळदीचा, लग्नामधल्या नवरीच्या हळदीचा ब्लाऊज आहे. तर खूप सुंदर हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. आणि आता आपल्याला अजून एक ब्लाऊज स्टिच करायचा आहे, तो म्हणजे लग्नाचा. तर दोन्ही पण ब्लाऊजला आरीवर्क केलेलं होतं नाही, त्यामुळं मग आरीवर्क करूनच हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे कटिंग करून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच फिनिशिंगमध्ये सुंदर असा ब्लाऊज आरीवर्क आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथं पहा, हे बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत करा, कारण ह्या व्हिडिओमध्ये बरेच काही फायदे आहेत, बरेच काही तुम्हाला शिकायला मिळणार आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहेत. कारण आता आरीवर्क फॅशन खूप जास्त चाललेलं आहे आणि आरीवर्क जर फॅशन असेल तर आरीवर्क करून आपल्याकडं ब्लाऊज आलं तर कमीत कमी आपल्याला ते स्टिच करता तरी आलं पाहिजे, कारण हे करताच आलं पाहिजे आपल्याला. आरीवर्क तर नसेल येत तुम्हाला करता तरीसुद्धा तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करता आलं पाहिजे. तर इथं पहा किती सुंदर असं फिनिशिंग आहे आरीवर्कचं सुद्धा तुम्हाला दाखवलं मी. तर पूर्ण हे हाताने केलेलं आहे. बॅक साईडचा गळा दाखवला तुम्हाला, हे फ्रंट साईडचा आहे, एक साईडने येतं फ्रंटला सुद्धा आणि हे बॅक साईडला येतं आणि बाहेर तर तुम्हाला दाखवलं दोन्ही पण साईडच्या, दोन्ही पण हाताच्या. तर आता आपण पहिलं सगळ्यात अगोदर अस्तरचं कटिंग करणार आहोत आणि त्यानंतर अस्तर मेन फॅब्रिकवरती ठेवून त्याचं पण आपण कटिंग करणार आहोत. अगदी परफेक्ट स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशी समजतील आणि अगदी समजून सांगणार आहे. आणि असेच व्हिडिओ आपले छान छान येणार आहेत, त्यासाठी तुम्हाला अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने तर आता आपल्याला पहिलं मापं टाकून घ्यायचे आहेत अस्तरवरती. तर पाहू शकता तुम्ही, आता मला नाही तर पूर्ण उंची घ्यायची आहे 15.5 इंच, जसं की मला पूर्ण तयार उंची हवी आहे 14.5 इंच, तर इथं मी 15.5 इंचवर मार्किंग केलेलं आहे, कारण 1 इंच आपल्याला एक्स्ट्राचं घ्यायचं असतं शिलाई मार्जिनसाठी, खाली अर्धा इंच आणि वरी अर्धा इंच. आणि त्यानंतर शोल्डर टाकलेला आहे 5.5 इंच, 11 इंच पूर्ण शोल्डर आहे, तर आपल्याला हाफ शोल्डर 5.5 इंच टाकायचा आहे. गळा रुंदी टाकायची आहे बॅक साईडची आपल्याला 2.25 इंच आणि 10 गळा तुम्ही तुमच्या उंचीच्यानुसार घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आणि आरीवर्कसाठी आपल्याला डायरेक्ट गळा त्याच्यावरच पलटी करायचा आहे. आणि आता इथं काय करायचं आहे, आपल्याला मुंडा घेतलेला आहे 6 इंच आणि छाती टाकलेली आहे मी 8.5 इंच, जसे की 34 इंच आहे पूर्ण छाती, तर छातीचा चौथा भाग असतो 8.5 इंच, 34चा चौथा भाग 8.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आणि वरती कोण्यावरून 1 इंच वरती जाऊ नये ना, मग मी गळ्याचा बॅक साईडचा आकार दिलेला आहे. पाहू शकता तुम्ही, कंबर टाकलेली आहे 8 इंच आणि बॅक साईडला टक्स टाकलेला आहे 1 इंच. आणि थोडंसं ना कंबर जास्त असल्यामुळं ना कमरेचा घेर पोटाचा घेर जास्त असल्यामुळं काय होतं की थोडंसं जास्त येतं, तर मी अर्धा इंच ऑलरेडी अजून जास्त वाढवलं. आणि त्या बॅक साईडचे टक्स पण मी लगेच टाकून घेते. बॅक साईडचे टक्स ना गळ्याचे आपल्या तिथून आपल्याला 4.5 इंच रुंदीवर टाकायचे आहेत आणि उंचीला पण त्याला 4.5 इंचच टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपलं बॅक नेक पूर्ण रेडी झालेलं आहे मार्किंग करून. आता आपण कटिंग करून घेऊया. आता कटिंग करताना फक्त आपल्याला साईड साईडने कटिंग करायचं आहे. मी इथं हळूहळू दाखवते तुम्हाला, तुम्ही पाहू शकता. फक्त आपल्याला साईड साईडनीच कटिंग करायचं आहे, आपल्याला गळ्याचं कटिंग नाही करायचं. गळा आपल्याला डायरेक्ट आपल्याला मेन फॅब्रिकवरती ठेवून आपल्या ब्लाऊज पीसवरती ठेवूनच ती आपल्याला पलटी करायचं आहे, त्यामुळं मी अगोदर गळा नाही कट करणार. तर आता पाहू शकता तुम्ही, आता हे मी एक साईडनी बॅक साईडचा कट केलेला होता. आता एक साईड आहे ना ती आपल्याला फ्रंट साईडला कट करायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते. अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आणि जी बंद बाजू आहे ना ती माझ्याकडं मी ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. अगोदरसुद्धा बंद बाजू मी माझ्याकडेच ठेवलेली होती आणि नंतरसुद्धा मी बंद बाजू माझ्याकडेच ठेवलेली आहे, फ्रंट साईडला सुद्धा पाहू शकता. आणि आता हे जसाल तसंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं मार्किंग केलेलं आहे मी जसाला तसं, पण आता इथं समोर आहे ना, आता पाहू शकता. जर तुम्हाला गळा रुंदी पुढची जर जास्त नको असेल तर तुम्ही अशीच कटिंग करू शकता, म्हणजे अशीच मापं टाकू शकता. पण इथं मला थोडंसं वाढवायचं आहे, इथं पाव इंच जास्तीत जास्त फक्त पाव इंच मी हुकलुकच्या साईडने वाढवणार आहे, कारण आपला गळा रेडीमेड आलेला आहे, त्यामुळे आपल्याला नंतर कट करतानाही येणार फ्रंट साईडला सुद्धा. रेडीमेड म्हणजेच वर्क केलेलं आहे अगोदर, त्यासाठी आपल्याला.
आपल्या नंतर फिटिंग करताना आपल्याला गळा कट नाही करता येणार, त्यामुळे अगोदरच पाव इंच आपण गळा रुंदी जास्त घेतलेली आहे फ्रंट साईडने. तर पाहू शकता तुम्ही. आता परत एकदा मार्किंग व्यवस्थित करून घेतले मी. आता पुढची गळा रुंदी आपण पाव इंच जास्त घेतलेली होती, त्यामुळे आपली पूर्ण गळा रुंदी 2.5 इंच येणार आहे पुढची, आणि उंची आपण टाकणार आहोत 6.5 इंच. पाहू शकता तुम्ही, मी मार्किंग करून घेते, गोल राऊंड करून घेते पुढच्या गळ्याचा. आणि आता आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. तर टक्स पॉईंट आपण जिथं मार्किंग केलेलं होतं पाव इंच सोडून द्यायचं आहे आणि तिथून आपल्याला 4 इंच रुंदी घ्यायची आहे आणि ती 3.5 इंच उंची घ्यायची आहे आणि टक्स पॉईंट द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही. आणि आता इथं मी पहिलं मुंड्याचा पण आकार देऊन घेते. इथं बघा तुम्ही, जसं आहे तसाच आपल्याला आकार द्यायचा आहे. फक्त आपल्याला पाव इंचमध्ये किंवा अर्धा इंचमध्ये यायचं आहे. जर तुम्हाला जास्त गुड्या पडत असतील, फुगा येत असेल पुढच्या साईडने, तर तुम्ही अर्धा इंच घेऊ शकता. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी आता मार्किंग करून घेतलेलं आहे प्रिन्सच्या कटोरीचं. आणि आपल्याला टक्स पॉईंट आपण जिथे दिलेला होता तिथून आपल्याला 2 इंच पुढं घ्यायचं आहे रुंदीला आणि आपल्याला असं गोल आकार मस्त देऊन घ्यायचा आहे टक्स पॉईंटचा. तर जर तुम्ही माझे नेहमी व्हिडिओज पाहत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी प्रिन्सची कटिंग कसं करते प्रिन्सच्या ब्लाऊजचं, प्रिन्स कट ब्लाऊजचं. तर इथं पाहू शकता तुम्ही, आता ते 2 इंच आपल्याला पुढं वाढवलं आहे मी आणि 2 इंच 1 इंच मुंड्याच्या साईडने सुद्धा वाढवलेला आहे आणि 2 इंच फिटिंग लेवलच्या साईडने वाढवलेला आहे. पाहू शकता तुम्ही टक्स पॉईंट कसा आलेला आहे. आता इथं उंची भरपूर असल्यामुळं थोडासा खाली टक्स पॉईंट आलेला आहे. तर आपण टक्स पॉईंट आपला व्यवस्थित काढूनसुद्धा घेऊ शकतो, मध्ये काढून. इथं पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता आपल्याला हे पूर्ण आपलं रेडी झालेलं आहे फ्रंट साईडचं कटिंग. आता आपण कट करून घेऊया. आता इथं फ्रंट साईडचं सुद्धा काय करायचं आहे, फक्त साईड साईडने कट करायचं आहे अगोदर आपल्याला. पाहू शकता तुम्ही, आता मी पहिलं साईड साईडचं सगळं कटिंग व्यवस्थित करून घेते. आता आहे ना, इथं मी पूर्ण हळूहळू कटिंग सांगितलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओसुद्धा पूर्ण आपल्याला पाहायचा आहे, जेणेकरून छोट्या छोट्या जरी गोष्टी स्टिप असतील ना तर त्यासुद्धा तुम्हाला व्यवस्थित लक्षात येतील आणि तुम्ही तुमचा स्वतःचा ब्लाऊजसुद्धा घरी स्टिच करू शकता. जरी त्याला आरीवर्क नसेल तरीसुद्धा तुम्ही हेच मापट तुम्हाला जर 34 साईजचा असेल, तुम्हाला उंची 14.5 रेडी हवी असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने मापट टाकून ब्लाऊज कट करू शकता. तर इथं पहा, मग आता माझं फ्रंट साईडचं साईड साईडने पूर्ण कटिंग झालेलं आहे. इथं मी मधनंसुद्धा फ्रिन्सचं कटोरीचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला टक्स पॉईंटसुद्धा कट करून टाकायचा आहे. ते एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे टक्स पॉईंटचा ते सुद्धा मी इथं कट करून घेतला, पाहू शकता तुम्ही. आता आपलं तुम्हाला दाखवते मी. आणि आता आपल्याला फक्त काय करायचं, जे हुक लुकचा साईड पॅटर्न असतो ना त्याला थोडासा आपल्याला गोल राऊंडमध्ये द्यायचा, जेणेकरून पप यायला थोडी मदत होते आणि खूप छान पद्धतीने असा पप येतो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता आपल्याला हे जे प्रिन्सच्या कटोरीचं मध्य आहे ना, तिथं जर तुम्हाला बॅक साईडने हुक करायचे असेल तर ते बंद ठेवला तरीही चालतो, पण इथं मला फ्रंट साईडने हुक करायचे आहे, त्यासाठी मी ते वेगवेगळा करून घेतला, मध्ये कात्री मारून घेतली. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला फ्रंट साईडचं कटिंग झालेलं आहे. ते आपण गळा नाही कट केला, आता मी तुम्हाला गळा नंतरच कट करून दाखवणार आहे. डायरेक्ट आपल्याला मेन फॅब्रिकवरती, कारण आपल्याला फ्रंट साईडचा आणि बॅक साईडचा कोणताच गळा नाही कट करायचा, डायरेक्ट अस्तरवरती ठेवूनच कट करायचा आहे, म्हणजे मेन फॅब्रिकवरती, कारण आपल्याला ते आरीवर्कचं फिनिशिंग छान पद्धतीने येण्यासाठी. तर अशा पद्धतीने आता काय करायचं आपल्याला, इथं मी जितका उरलेला आता एक्स्ट्राचा कपडा आहे ना तितका डबल फोल्ड करून घेतलेला आहे. अगोदर आपल्या दोन एका एक असा दोन अस्तर होते, म्हणजे एक दोन बाह्या होत्या, तर आता आपल्याला दोनचा डबल फोल्ड म्हणजे चार चार वेळा फोल्ड करून झालेला आहे कपडा आपला आणि व्यवस्थित जोडून घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला भाईचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं आता पूर्ण भाई आहे, इथं मला रेडी करायची आहे 10.5 इंच, तर इथं मी 11.5 इंच तुम्ही पाहू शकता उंची घेतलेली आहे. 1 इंच ॲड करायचं आहे कंपल्सरी आपल्याला ह्याच्यामध्ये शिलाई मार्जिनमध्ये, कारण बॉटमच्या दंडघेरामध्ये आपल्याला अर्धा इंच आणि वरतून आपल्याला शोल्डरच्या अर्धा इंच असं 1 इंच मार्जिन जातं. आणि इथं मी आता घडी तुम्ही पाहू शकता, इथं मी पूर्ण घडी टाकलेली आहे 10 इंचची, तर एक्स्ट्रा घेतली तरी चालते, कारण बरोबर आपल्याला भाई पुरते. आणि तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी मुंडा खोली घेतली आहे 3 इंच आणि बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा दोन्ही पण आकार देऊन घेते मी आणि खूप छान पद्धतीने असा आकार आपल्याला देऊन झालेला आहे. आता दंडघेर मी 5 इंच टाकलेला आहे आणि 2 इंच मार्जिन शिलाई ठेवलेला आहे कपडा एक्स्ट्राचा. आणि आता आपण कट करून घेऊया. आता भाईचे सुद्धा बरेच प्रकार असतात कट करण्याचे, तर तुम्हाला मी बरेच प्रकार अगोदरच बरेच टाकलेले आहेत. परत पेपर कटिंगवर सुद्धा आपण भाई कशी कट करतो ती सुद्धा मी टाकलेली आहे. आता इथं मला अस्तरवरती डायरेक्ट सवय लागलेली आहे, त्यामुळं मी पेपर कटिंग अजिबात कट नाही करत. फक्त जर कटोरी असेल तर कपडा वाटोळं होतो, त्यासाठी आपण पहिलं पेपर कट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण ती कटोरी ठेवून आहे ना अस्तर कट करायचं आहे. पण प्रिन्स कटचं डायरेक्ट तुम्ही जर ठेवलं ह्याच्यावरती अस्तरवरती आणि कट करून टाकलं तरी चालतं. आणि इथं अशा पद्धतीने मी पहिलं छोटासा कट मारून घेतला आणि त्यानंतर परत भाई उघडून घडी उघडून आपण पहिला पुढचा आकार कट करून घेतला, मागचा आकार अगोदर कट केला, नंतर पुढचा आकार कट केला आणि थोडासा इथं कट आहे तर ते इथं आपल्याला अस्तरला जॉईंट द्यायचा आहे. भाईसाठी थोडासा दिला तरी चालेल किंवा नाही आला तर त्याच्यामध्ये कट तर नाही दिला तरी चालेल. तर इथं पहा अशा पद्धतीने मग आता आपलं पूर्ण अस्तरचं कटिंग रेडी झालेलं आहे. आता घेतलेलं आहे मी ब्लाऊजचं पीस, जे आपण पूर्ण हाताने वर्क करून घेतलेलं आहे ब्लाऊजचं. आणि आता आपल्याला पाहू शकता तुम्ही. आता हे वर्क केलेलं आपल्याला कसं करायचं आहे. आता हे वर्क तुम्ही म्हणता कशाचं आहे, तर हे मण्याचं वर्क आहे आणि खूप छान पद्धतीने हाताने केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवला मग अगोदरच जवळून. तर आता इथं पहा, दोन्ही पण भाईचं वर्क आलेलं आहे काटाच्या साईडनी, दोन्ही भाईचं वर्क आलेलं आहे, म्हणजे दोन्ही पण भाईचं वर्क आपण करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही पण आहे ना एकावर एक ठेवून घ्यायचं आहे आणि दुमडून घ्यायचं आहे. मी पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जे खाली आपल्याला हाताला जाणवतं आपण फोल्ड करताना, तर तसं आपल्याला व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून इकडे तिकडे जाणार नाही. आता इथं ना एक्स्ट्राचं खाली खूप जास्त आहे, तर मी त्यांना थोडंसं कट करून घेते, जेणेकरून ना फिनिशिंगमध्ये ना नंतर खालीवरी होणार नाही. त्याच्यामुळे आता इथं मी अगोदर कट करून घेते, कारण आरीवर्क खूप वरती केलेलं आहे काटाला आणि इथं एक्स्ट्राचं थोडंसं जास्त आलेलं होतं. आणि आरीवर्क करताना कधीसुद्धा आपल्याला कधी पण काय करायचं आहे, जर काटा असतील तर त्याच्या खाली थोडासा कपडा ठेवणं गरजेचंच आहे, जर तुम्ही आरीवर्कला ब्लाऊज करत असाल तर किंवा द्यायचं असेल बाहेर तर, कारण कधीही ब्लाऊज कट करताना थोडासा आपल्याला एक्स्ट्राचा कपडा 1 इंच 1.5 इंच ठेवूनच आपल्याला कट करायचा आहे काटाचा, कारण आता एक साईडला काट येतात तर कपडा उरत नाही, मग आरीवर्क करताना खूप मोठे प्रॉब्लेम येतात, तर त्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचा कपडा ठेवायचा आहे. आता इथं मी कट करून घेतलं, बरोबर एका एक जोडून ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला अशीच ठेवून आहे ना भाईचं पूर्ण अस्तरचं कट करून घ्यायचं आहे. आता इथे एक्स्ट्राचं कट करायचं आहे आपल्याला, कट ते कट डायरेक्ट अस्तरच्या साईजनुसार आपल्याला नाही कट करायचं, आपल्याला एक्स्ट्राचं कट करायचं आहे. पाहू शकता तुम्ही. आता मी दोन्ही पण साईडने अगोदर 1-1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता, कारण आरीवर्क आहे आणि आरीवर्कसाठी आपल्याला थोडंसं जास्त ठेवायचं असतं. आता वरच्या साईडने सुद्धा मी कट करून घेते, अगोदर व्यवस्थित ठेवून घेते. हे आता एक तर हे ब्लाऊज पीस आहे ना, इतकं सॉफ्ट आहे ना, शालू टाईप साडी आहे आणि खूप सॉफ्ट आहे. हे लग्नातलं ब्लाऊज आहे आणि त्यासाठी इतकं सॉफ्ट सिल्कमध्ये कपडा आहे ना, तर ते अजिबात राहत नाही आहे टेबलवर, अगदी खाली सटकतोय. तर मी घेतलं आहे आता काढून. आणि आता आपण भाईचं अस्तर भाई तर कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे मेन गळा आपला बॅक नेक आहे ना ते पण कट करायचं आहे. आता मेन गळा पण व्यवस्थित कट करता येत नाही, आपण असा ठेवून कधीही कट नाही करायचा, कधी फोल्ड करायचा अशा पद्धतीने. जसं आपला अस्तर फोल्ड असतं ना बॅक साईडचा आपण कट करताना मापं टाकून फोल्ड अस्तरवरती टाकूनच करतो ना, तसंच आपल्याला कधी पण बॅक साईडचं कटिंग फोल्ड करूनच टाकायचं आहे. डिझाईन असेल तरीही तुम्ही अशी डिझाईन एकावर एक ठेवून घ्यायची आहे, हाताला जाणवतं कधी पण, कारण हाताला जाणवलं कीच आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचं. एकावर एक आरीवर्क आपण पाहून घ्यायचं आणि एकावर एक ठेवून घ्यायचं दोन्ही पण गळे. आणि अशाच पद्धतीने आता आपलं हे बॅक नेक आहे पाहू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने ठेवून आहे ना मी कट करून घेत आहे.
जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही परत एकदा चेक करून घ्या आणि एकावर एक आरीवर्क ठेवून, म्हणजे जे साईडचा गळा असतो ना तर ते सुद्धा आपला पूर्ण एकावर एक आला पाहिजे असे तुम्हाला दाखवते मी. पाहू शकता तुम्ही आता इथं आरीवर्क केलेला आहे, पाहू शकता. हे बघा, अशा पद्धतीने ठेवून घेतले. आता इथं जर सटकत असेल तर तुम्ही टाचणी लावून घेऊ शकता, कारण टाचणी लावून जर कट केलं तर अजिबात इकडं तिकडं जात नाही. पण आता मला सवय आहे त्यामुळं माझं काही सटकत नाही आहे. मी हळूहळू कट करून घेते अगोदर आणि थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं आहे आपल्याला अर्धा अर्धा इंच सगळीकडून आणि साईड साईडने इकडून तिकडून आणि कट करून घ्यायचं आहे. आता माझं पूर्ण हे कट करून झालेलं आहे. आता आपल्याला जो गळा आहे ना ते आपल्याला डायरेक्ट शिवतानाच कट करायचा आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे शिवण्याच्या व्हिडिओसुद्धा स्टिच करायचा आहे ना हा ब्लाऊज, तर ते सुद्धा व्हिडिओ मी पुढच्या पार्टमध्ये टाकेल, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल उद्या. कारण हे पूर्ण ब्लाऊज स्टिच करताना सुद्धा बराच वेळ जातो, तर मग कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण एकाच व्हिडिओमध्ये टाकला तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि काही काही मग व्हिडिओ पाहत नाहीत एवढा मोठा. त्यासाठी आपल्याला कटिंगचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि स्टिचिंगचा सेपरेट व्हिडिओ. तर अगोदर आपल्याला कटिंगचा तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला स्टिचिंगचा, त्या स्टेप बाय स्टेप खूप छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सगळ्या शिकायला मिळणार आहेत. आता इथं तुम्ही पाहू शकता, इथं जितकं फ्रंटला होतं ना तितकं मी कट करून घेतलं आहे. फ्रंटलासुद्धा आपल्याला एक साईडनी गळा आरीवर्कमध्ये आलेला आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आणि आता हे उरलेलं आहे ना तिथं आपल्याला फ्रंट साईडचं कट प्रिन्सची कटोरी असं म्हणतात त्याला, तर इथं आता प्रिन्सची कटोरीला आपण व्यवस्थित ठेवून कट करून घेणार आहोत. ब्लाऊज पीस मोठा असल्यामुळे भरपूर अशी आपल्याला पेस उरलेली आहे आणि कपडासुद्धा व्यवस्थित पुरलेला आहे. कुठेही जोड द्यायची कुठेही काहीही गरज नाही पडली, सगळं व्यवस्थित कट करून झालेलं आहे आणि मापंसुद्धा एकदम परफेक्ट आहेत आपले. त्यासाठी तुम्ही 34 इंचाचा ब्लाऊज असेल तुमचा आणि तुमची हाईट 15 इंच असेल ब्लाऊजची, तर तुम्ही हे मापं अगदी सहजपणे टाकू शकता. 14 इंच हाईट तुम्हाला तयार हवी असेल तर कारण हे ब्लाऊज पूर्ण हे बसतो मापं तुम्ही 34 इंचाच्या कोणत्याही फिटिंगला तुम्ही कोणत्याही कस्टमरला हा मापं टाकून तुम्ही 34 इंच साईजच्या तुम्ही देऊ शकता. आता इथं एक्स्ट्राचा जो अस्तर उरलेला आहे ना साईड साईड, तिथं आपल्याला पुढच्या साईडच्या पट्ट्या आणि हुकलूक पट्ट्या वगैरे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता ही प्रिन्सची कटोरी आणि त्यानंतर हे साईड हुकलूक पॅटर्न फ्रंट साईडचा आणि हे त्याच्या खाली आपल्याला पट्टी जोडायची आहे आणि हुकलूकसाठी आपल्याला अस्तरच्या पट्ट्या ठेवायच्या आहेत.
आणि हे आपला आहे बॅक नेकचा गळा, बॅक नेक पूर्ण कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला भाई कट करून घेतलेली आहे. आणि अशाच पद्धतीने आता हे दोन लटकनसाठी कोन चौकोन आपण कट करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. पुढचा पण स्टिचिंगचा व्हिडिओ पहा आणि समजून घ्या.